डिसेंबरच्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरात ठिकठिकाणी धाब्यांवर छापे टाकण्यात येत आहे. याच कारवाई दरम्यान शुक्रवारी सोलापूर तुळजापूर रोडवरील हॉटेल तुळजा या ठिकाणी विभागाने ढा छापा टाकून हॉटेल मालक व दोन मद्यपी ग्राहकांना अटक करण्यात आलेली आहे. तसेच उत्तर सोलापूर तालुक्यातील वडाळा परिसरातील हॉटेल साईराज या ठिकाणी विभागाने छापा टाकून हॉटेल चालक व तीन मद्यपी ग्राहकांना अटक केलेली आहे. सर्व आरोपींना आज मान्य दारूबंदी न्यायालयासमक्ष हजर केले असता त्यांना दंडात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त शनिवारी दुपारच्या सुमारास दुय्यम निरीक्षक मिसाळ यांच्या पथकाने मोमीननगर परिसरात एका दुचाकीवरून हातभट्टी दारूची वाहतूक करताना गुन्हा नोंदविलेला आहे. डिसेंबरच्या अनुषंगाने जिल्हाभरात वेगवेगळ्या ठिकाणी आयोजित करण्यात येणाऱ्या पार्ट्यांवर नजर ठेवण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून एकूण बारा पथके नेमण्यात आली असून या पथकात निरीक्षक, दुय्यम निरीक्षक व जवान संवर्गीय कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. ही पथके एकतीस डिसेंबर रोजी सायंकाळच्या सुमारापासून पहाटेपर्यंत जिल्ह्यातील सर्व तालुक्यात वेगवेगळ्या ठिकाणी धाब्यांवर, हॉटेलवर तपासणी करणे करणार असून या ठिकाणी अवैधरित्या दारू पिण्याची व्यवस्था उपलब्ध करून देणाऱ्या तसेच त्या ठिकाणी बसून दारू पिणाऱ्या ग्राहकांविरुद्ध कारवाई करण्यात येणार आहे.
Rajyvaarta news channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.